वर्षापूर्वी मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले. पवार साहेब असतील किंवा काँग्रेस असेल, या लोकांनी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलं किंवा स्वामीनाथन आयोग लागू केला नाही म्हणून जनतेनं नाकारलं. दहा वर्ष तुम्ही झोपले होते का? आता स्वामीनाथन आयोग तुम्हाला का आठवला? तुम्ही काय करीत होते? सत्ताधाऱ्यांनी काय केलं हे सांगावं. स्वामीनाथ ते आम्हाला विचारतात स्वामीनाथन आयोग का नाही लागू केला? केंद्राच्या सत्तास्थानी तुम्ही, राज्याच्या सत्तास्थानी तुम्ही आणि विचारत्या विरोधी पक्षाला का स्वामीनाथन आयोग लागू का नाही केला? म्हणजे याच्यासारखा हास्य हास्यास्पद प्रश्न नाहीये. नाही नाही याच्यासारखा हास्यास्पद प्रश्न नाहीये.
मी पुन्हा तुमच्याकडे
खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाने आता जो मुद्दा मांडला की स्वामीनाथन आयोग यांनी का लागू केला नाही, शेतकऱ्यांचं हित म्हणून मोदी सरकारनं तीन कृषी कानून लागू करण्याचा निर्णय घेतला. हेच विरोधी शेतकरी ज्यांनी सध्या हे सगळे शेतकरी स्वतःला शेतकरी नाही म्हणवते, हे खऱ्या अर्थाने कोणत्या तरी पक्षाचे एजंट आहे आणि यांनी स्वतःला नाव दिलं शेतकरी. आणि यांनी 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 तीन कृषी तीन कृषी कानून आल्या आल्यामुळं
तुम्ही फक्त प्रश्नाचं उत्तर द्या, टीका नका करू. नाही,
तीन कृषी कायदे आणल्यानंतर यांनी विरोध केला.
एक मिनिट. नाही नाही, वैयक्तिक टीका नकोय आपल्याला.
भाऊ, मी प्र- मी मी प्रथमतः मी प्रथमतः
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
शेतकऱ्यावरती आम्ही दुसरं नाही.